जोहार मी श्रीमंत सुरुपाम आपण पाहत आहात एस भारत न्यूज जनसामान्याचा आवाज बातमी आहे रामटेक मधून गोसेखोर्द प्रकल्पग्रस्तासाठी लढा देणाऱ्या मयुरी सुखदेवे यांना अखेर मिळाला न्याय तब्बल एकवीस हजार चारशे सत्तावीस प्रकल्पग्रस्ताचा प्रश्न सोडवण्यात मयरुईचा सिंहाचा वाटा राहिला आता आपण थेट महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री अॅडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्याकडे जाऊया ते याविषयी प्रतिक्रिया देत आहेत ते आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून पाहूया मयूर सुखे ही अनुसूचित जातीची मुलगी असताना त्यांनी पूर्ण गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांचा लढा लढताना खूप पुढाकार घेतला आणि स्वतः भंडारा जिल्ह्यातून वारंवार माझ्याकडे येऊन या, या सर्व एकवीस हजार चारशे सत्तावीस प्रकल्पग्रस्त यांचा प्रश्न सोडून घेतला अतिशय कठीण आणि अशक्य काम होतं आपल्याला माहित आहे मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की त्यांना आपण सर्व लोकांना नोकरीविषयी प्रकल्पग्रस्तांना त्यांची जे अधिकार होतं तो आपण अबाधित ठेवलेला आहे ज्याने त्यांनी शासनाकडून दोन लाख नव्वद हजार रुपये घेतले परंतु या मुलीची निवड मेडिकल एज्युकेशन मध्ये स्टाफ नर्स म्हणून झाली होती अशा पद्धतीने अनेक लोकांना सरकारी नोकरी लागली होती परंतु प्रकल्पग्रस्तचा दाखला यांचा पैसे घेतल्यामुळे इन्व्हरी ठरवण्यात आला न्यायालयाने देखील नाकारली आणि विधी देखील नाकारली होती मग माझ्यापर्यंत आल्यानंतर जेव्हा मी केस यांचा अधिकार बहाल केला तेव्हा तिची नोकरीविषयी जे काही कार्यकाळ होता तिची निवड झाल्यानंतर दीड वर्षाचा कारकीर्द दा झाली होती आणि अनेक लोकांना तर डिपार्टमेंटकडून टाकलं होतं की यांचा प्रकल्पग्रस्त म्हणून दाखला रद्द करण्यात आलेला आहे परंतु जेव्हा तो दाखला मी पुनर्जीवित केला तेव्हा या लोकांना नोकरी द्यायची नाही अशी विभागाने भूमिका घेतली परंतु या मुलीने सातत्याने दर तीन चार आठवड्यात मुंबईला आली माझी मदत घेतली मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये गेली आणि आता हिला सरकारी नोकरीची ऑर्डर मिळालेली आहे आणि आता हिच्या स्वतःच्या स्प्रिटमुळे ही गमावलेली नोकरी गेलेली नोकरी परत मिळून घेतली हा खरं म्हणजे स्पिट आपण अनेकदा नैराश्य मध्ये जातो हातपाय हलवत नाही प्रयत्न ना करत नाही होईल की नाही होईल मला यश येईल की नाही येईल माझा बाजूने निकाल होईल की नाही होईल म्हणून लढणं सोडून सोडून देतात आणि मग त्यांचं नुकसान होतो पण या मुलींपासून इथं सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे की अतिशय विपरीत परिस्थितीत संघर्ष करून ही लढली आणि जिंकली आणि आता हिला ही नोकरी मिळालेली आहे ती माझ अभिनंदन करायला होती मला शाल द्यायला होती पण मी आता तिच्या वडिलांच अभिनंदन केले मुलीच अरे लढत अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा जोहार